उठाई, मेरे भीम ने कलम उठाई, इस देश का संविधान बन गया, इस देश का संविधान बन गया. अरे ताकत तो देखो इस संविधान की, अरे ताकत तो देखो इस संविधान की. एक चाय बेचने वाले को इस देश का पंतप्रधान बना दिया, एक चाय बेचने वाले को इस देश का पंतप्रधान बना दिया. अरे नावाड्याचा मुलगा राष्ट्रपती होऊ शकला. राज्यघटनेची ताकद आहे, लक्षात घ्या. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगायचे की लहानपणी मी चहा विकत होतो. म्हणजे हे सुद्धा गरीब परिस्थितीतून आलेले आहेत ना, आज देशाचे पंतप्रधान झाले. राजेशाहीमध्ये हे होतं का? राजेशाहीमध्ये वंश परंपरागत पद्धतीने त्या ठिकाणी लोकांना ते राजपद दिलं जायचं, पण आज तशी परिस्थिती नाही. बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये तरतूद केली. आज सर्वसामान्य घरामधला व्यक्ती सुद्धा देशाचा पंतप्रधान, देशाचा राष्ट्रपती बनू शकतो. आणि याला जर तुम्हाला याच्यामध्ये यायचं असेल, याला फक्त आणि फक्त शिक्षण हे महत्वाचं. या शिक्षणासाठी अनेक महापुरुषांनी काम केलेत. बाबासाहेबांबरोबर 1848ला ज्यावेळेस पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. आता सावित्रीबाईंनी किती मोठं पाऊल उचललं होतं, मुलींसाठी शाळा. त्यावेळेस मुलींना चूल आणि मूल, म्हणजे चूल सांभाळायची, मुलं सांभाळायची, एवढंच काम मुलींना होतं. त्या कालखंडामध्ये माझ्या भारतामधील, माझ्या देशामधील मुली शिकल्या पाहिजेत, त्या सुद्धा उच्च पदावरती गेल्या पाहिजेत, एवढं मोठं स्वप्न पाहिलं होतं सावित्रींनी, महात्मा फुलेंनी. मग एवढं मोठं काम केलं त्यांनी, मुलींना शिक्षण द्यायचं. मग त्यांचा कोणी सत्कार केला का हो? सन्मान केला का त्यांचा? काय? अरे ज्यावेळेस माझी सावित्री त्या मुलींना शिकवायला जायची, त्यावेळेस तिच्या अंगावरती चिखल टाकायची लोक, तिला दगड मारायचे, तिच्या अंगावरती पान खाऊन थुंकायचे, महिला सुद्धा शिवेशाप द्यायच्या, अगं हे काम करू नको, ओल्या झाडाला आग लागल, अन्नामध्ये आळ्या पडतील, तिला सांगायचे. पण सावित्रीनं आपलं काम थांबवलं का? नाही. दगड मारलेल्या व्यक्तीला म्हणायची दादा. दादा कोणाला म्हणतात? भावाला. दादा तुला दगड मारायचा आहे मार, तुला चिखल टाकायचा आहे टाक, तुला शेण टाकायचं आहे टाक, पण तुझ्या मुलीला शाळेमध्ये पाठव. कमीत कमी तिच्या पोटी जन्म घेणाऱ्या अपत्यावरती तरी अशी दुसऱ्याच्या अंगावरती दगड मारायची वेळ नाही येऊ नये, म्हणून तुझ्या मुलीला शिकव, ती शिकली पाहिजे. अगं सावित्री तू शिकली म्हणून आमची आई बहीण टिकली. अगं सावित्री तू शिकली म्हणून आमची आई बहीण टिकली ग सावित्री, नाहीतर कधीच विकली असती ग सावित्री, नाही ती कधीच विकली असती. अरे देवाला पुजणाऱ्या देवदासी झाल्या, खंडोबाला पुजणाऱ्या मुरळ्या झाल्या, पण ज्यांनी माझ्या सावित्रीला पुजलं त्या डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, वकील झाल्या, राष्ट्रपती नव्हे या देशाच्या पंतप्रधान सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाहीत. ही ताकद होती सावित्रीच्या त्या ज्ञान दानामध्ये, तिने घेतलेल्या वशामध्ये.